शिवसेना ठाकरे पक्षाचा भगवा सप्ताह प्रभाग क्रमांक 3 मध्ये बैठकीचे आयोजन. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने कंबर कसली असून शिवसेनेचे जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्याचा निर्धार प्रभाग क्रमांक 3 येथे भगवा सप्ताह नियोजन बैठकीत शिवसैनिकांनी केला. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली घवघवीत यश प्राप्त झाले. त्याच जोरावर विधानसभा निवडणुकीत शिवसेनेची ताकद दाखवून देऊ असे शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख प्राध्यापक अजय दासरी यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना दिली. यावेळी उपजिल्हाप्रमुख प्रताप चव्हाण, विधानसभा प्रमुख दत्ता माने, उपशहर प्रमुख शिवा ढोकळे, जगदीश कलकेरी, राजेश वडीशेरला, दीपक दुधाळे, राजेश रासमने, शशिकांत बिराजदार, रफिक शेख यांच्यासह प्रभाग क्रमांक 3 मधील शिवसैनिक बहुसंख्येने उपस्थित होते.
वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं सोलापूर शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख श्रीयुत उद्धवजी ठाकरे यांच्या 27 जुलैच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर शहर मध्य आणि शहर उत्तर या दोन्ही मतदारसंघामध्ये आम्ही पक्षाच्या वतीनं भगवा सप्ताह आयोजन केलेलं आहे. आणि या भगव्या सप्ताहाच्या आयोजनाच्या नियोजनासाठी आजपासून आम्ही शिवसंपर्क मोहीम सुरू केली असून आमचे उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण, आमचे विधानसभा प्रमुख दत्ता माने, या भागातले आमचे उपशहर प्रमुख शिवा ढोकळे, शशिकांत बिराजदार, सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या सोबत आम्ही प्रत्येक उपशहर प्रमुखांच्या प्रभागामध्ये जाऊन, त्यांच्या घरी जाऊन, पदाधिकाऱ्यांच्याकडे जाऊन नियोजन करण्यासाठी आम्ही फिरत आहोत. आज या प्रभाग क्रमांक 3मध्ये या नियोजनासाठी आम्ही जमलो आहे. या पंधरवड्यामध्ये पूर्ण शिवसंपर्क मोहीम आणि भगवा सप्ताह असं पूर्ण 15 दिवसाचा हा कार्यक्रम आहे. या भगव्या सप्ताहाची सुरुवात 19 जुलै रोजी शिवसेनेचे नेते विनायक राऊत साहेब येणार आहेत त्या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी आणि समारोपाला पश्चिम महाराष्ट्र शिवसेनेचे प्रमुख आपले शिवशाहीर बानुगडे पाटील यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे. असं पूर्ण 15-20 दिवसाचा एक पूर्ण कार्यक्रम घेऊन आम्ही प्रत्येक शिवसैनिकाच्या घरी जाऊन शिवसेनामय करायचा प्रयत्न आम्ही करतोय. या माध्यमातून शिवसेनेचे सदस्य नोंदणी, त्याचप्रमाणे 18 वर्ष पूर्ण केलेल्या मतदारांची नोंदणी आणि जे डिलीट झालेली नावं आहेत ती नावं पुन्हा एकदा त्या मतदारसंघामध्ये त्या मतदार यादीमध्ये समाविष्ट व्हावे यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. वेगवेगळ्या शाखा प्रमुखांची नावं आम्ही या निमित्तानं निवड करून संपूर्ण प्रभागामध्ये या दोन्ही मतदारसंघामध्ये प्रत्येक प्रभागात एक शिवसेनेची शाखा, प्रत्येक प्रभागातले जे 4 वॉर्ड आहेत त्या चारही वॉर्डामध्ये शिवसेनेची शाखा, त्यांची पुनर्रचना, पुनर्बांधणी आणि पदाधिकाऱ्यांची पुनर्बांधणी या माध्यमातून घराघरापर्यंत शिवसेना प्रमुखांचे विचार आणि उद्धव ठाकरे यांचे विचार आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. त्यासाठी हा भगवा सप्ताह आणि हे जे शिवसंपर्क मोहीम आहे त्याचं आयोजन केलेलं आहे, त्याचसाठी या बैठकीचं आयोजन आहे. या माध्यमातून सर्व शिवसैनिकांना मी आवाहन करतो की उद्धवजींचा जो वाढदिवस येतोय त्या वाढदिवसाच्या निमित्तानं घराघरापर्यंत शिवसेनेचे विचार घेऊन जायला पाहिजे आपण. आणि शिवसेना प्रमुखांनी जे आपल्याला मंत्र दिले, तंत्र दिले, ते मंत्र आपण लोकांपर्यंत पोहोचवून शिवसेना भक्कम करण्यासाठी पुन्हा एकदा शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांना या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावर बसवण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करतोय. तुम्ही जर सर्वजण प्रयत्न करा आणि शिवसेनेच्या या भगव्या झेंड्याखाली मोठ्या प्रमाणामध्ये शिवप्रेमींनी यावं असं आवाहन या माध्यमातून मी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.